बघा भावांनो बहिणींनो, अशी बाया तणके मारायला लागली, अशी ton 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 अशी उडायला लागली. कशामुळे माहिती आहे का? त्याचं कारण काय तुम्ही ओळखा बरं, कशामुळे तणके मारत असेल ते. असे भांडे घासून ठेवलेत, असे भांडे घासून ठेवले तिनं, असे चमकाले भांडे. आणि त्या भांड्यात काय पाहिजे माहिती आहे का? ते पहा डोळे वासाली. मटण पाहिजे म्हणजे मटण.
हवा आम्हाला मटण नाही भेटत. आले पिसाळे आणि.
अरे पण बंद कर ना, असं असंच आहे का? एखादबार आहेत पैसे, नाहीत पैसे माझ्या पैसे.
खरं कारण ते सांगा ना, कशाला बळच पब्लिकला सांगताय? बहीण भावंडाला बाई बदनामी कशाला करताय उगाच? मी अशी आहे, मी तशी आहे भाई, हा मी नाही त्यातली कडला वाटली असं झालंय तुमचं. हा.
तर आज तिला मटण कुठून आणलं माहिती आहे मी?
अमेरिकून आणले म्हणा, नाही दुबईहून आणले म्हणा.
खरं सांगतो मी तुम्हाला, ते अमेरिका दुबई नाही सांगितलं मला. मी 15 किलोमीटर गेलो तिथे मटण आणण्यासाठी, 15 किलोमीटर.
कोणासोबत गेलं मला सांगितलं?
आता काही मित्रमंडळी होते त्याचं.
आता मी पण उद्या जाणार आहे दुबईला, नाही तर अमेरिकेला दाजीला खंबा आणायला.
त्याला लागत असन. 15 किलोमीटरवर जाऊन तिला मटण आणलं मी खायला.
हो ना, मग दाजीचा आवडता खंबा.
आणि आता बघा तुम्हाला सांगतो मी, आता सध्या कुकरमध्ये टाकले शिजायला, पण बया सकाळपासून मला नीट बोलणार कुठे या घरी आले का, चला घरात. ते नाही काय ते कोणता पिक्चर आहे ते? ते बा सिटीचा आवाज येत असेल आता. आला का आवाज?
भांडणं भांडणं झालंय. आता तुम्हाला मी खरी गोष्ट सांगते काय झाले तर. यांचं ऐकू नका, एक नंबर चाभरा माणूस आहे, खरी गोष्ट सांगते.
तर सिटीचा आवाज येत असेल ना कुकरच्या सिटीचा आवाज.
ऐकून घ्या आधी, ऐकू दे, सांगू द्या मला त्यांना काय झालंय, मग नंतर तुमची बडबड करा.
म्हणजे मी काय बोलतो?
भाकरी केल्या, भाजी के मी काय केलंय, मसाला काढलाय. काय म्हणले, मसाला काढू नको, थांब थांब मी मटण घेऊन येतो, भाजीचा मसाला नको काढू, थांब थांब मी मटण घेऊन येतो, आत्ता जातो म्हणे मटण आणायला. मटण आणायला गेले माणूस किती वाजता जावा भावना बहिणू, 11 वाजता मटण आणायला गेले, 1 वाजलाय. हा मी म्हणते मग मला मला सांगायचं ना बाबा, मी भाजी केली असती, संध्याकाळच्या मटण केलं असतं. हा यायच्यामुळे सगळे कामं राहतात का नाही सांगा बरं? मग काम राहिले का नाही आता सगळं?
इतका मटणा जीव नसायला पाहिजे. आणि ते पहा ना मटण आणि ते भांडे बाबतीत धुवायला लागली आता ही. आणि तरी म्हणलं यार भांडे धुर लवकर, भांडे धुर लवकर. नाही ना म्हणे मला झोप ये ना आवरा ना म्हणे, मी उद्या धुईन म्हणे भांडे, सकाळी धुईन म्हणे. आणि आज पहा ना, पहा
पूर्ण 3-4 घंटे जा एक विचार काय हे तिकडे हे गावात गेल ना.
आता जशी जशी सिटी वाजती तसं तसे असं बा ना कसं चपाटी चालू आहे. सिटी वाजली पा किती फास्ट चालू बघ काम.
अं, आम्हाला मटण नाही भेटत, आम्ही भिकार, आम्ही मटण नाही खाल्लं कधी. होय हा मन कावडापणा.
15 किलोमीटर गेले मी हिला मटण आणायसाठी, 15 किलोमीटर.
कोणाला विचारून घ्या, कोणासोबत गेलता?
तर त्याच्यामुळे तिची स्किन कशी राहते तिथं अजून बी.
हा इस्किन.
तिला असं खाऊ पिऊ घालतोय मी.
हा लय खाऊ पिऊ घालताय तुम्ही, तर नवरा खाऊ घालता, दुसरा जगातला नवराच खाऊ पिऊ घालत नाही तर.
हां, हिच्या हिच्या लहान्या हिच्या लहान्या बहिणी म्हातारी दिसतात आणि मोठी बरं का साऱ्यातून बघ तरी जेवण दिसती.
काय चाभरं माणूस आहे राव भान बहिण, बघा की मटण खाल्ल्याने काय स्किन नाही येत, उलट भाजीपाला खाल्ल्याने स्किन चांगली होती, समजलं काय?
पाहिलं का हिची स्किन अशी ठेवली मी पहिल्यापासून काहून
हा.
की वाटलं पाहिजे आज बी आपण जेवण आहेत म्हणून. आणि मी तर जेवणच आहे पहिला, पण हिनं मला म्हातारे केले.
हो हो.
ते कोणतं ते नाही का डांगर म्हणतात, देव डांगर लावून हटकून लावलं की बायाने माझ्याकडे पाहू नये म्हणून. इतकी तर जळकी बाय ही माझ्यावर, लय जळती. जळ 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 कवर जळत नाही.
मित्र मंडळी भेटले की ह्या माणसाला बायकाच्या कदरच नाही राव. मित्राच्याच घरी जाऊन बसायचं ना, मित्राच्या बायका सोबतच संसार करायची, कशाला घरी यायचंय?
आता ताण येत माझ्यावर, ताण येत.
मग नाही तर काय तर उगाच घ्यायला मग भाजी राहिली राव. आणि याच्या ताना याच्या नादामध्ये सगळे मग काम, भाजी भाकरी भाकरी झाल्यात म्हणा, भाजी राहिली, दुसरे काम नाहीत का माणसाला सांगा बरं काही.
पण जीव कशात गुतला पहा ना, कशा जीव गुतला तर खरं सांग, काय जीव गुतला होता तो?
मग नाही गुतला कशात जीव, मी रोज खाते मटण.
तिला लागते काय नाही तर माझ्या नंतर माहिती आहे का, कांद्याची पात, मेथीची भाजी, कच्ची मिरची खाती बरं ती त्या संग,
माझ्या बहीण भावंडाला पण माहित आहे मी काय खाते आणि मी जास्त खाते का काय खाते, तर मग जास्त खाणं पण नाहीये.
कांदा. आता तुम्ही सांगा, तुम्ही तिचे बहीण भाऊ आहेत ना, तर तुम्ही सांगा की आता लोक खराब दिसती का? झालं तर दिसती नाही, जेवण दिसती नाही बघ बरं. ते पहा डोळे किती वाजते पहा. अहो हिला काहीच कमी नाही. आता मला आपल्याला काही कमी नाही, फक्त आता काय करतो याच्यासाठी एक वाघीण आणतो, हिला वाघिणी दूध पाजतो आता. म्हणजे अजून मोठ्याने आड पाहिजे, हा केलं पाहिजे. वाघिणीचं दूध आणतो,
मला काहीच कमी नाही बघा ना, किती सोन्याने लढवलंय माझ्या नवऱ्याने मला बघ.
वाघिणीचं दूध आणतो हिला जरा 4-5 चमचे हिला वाघिणी दूध पाजतो हिला मी.
अहो माया माक, अहो थांबा तुम्ही, एक कुंकच नका म्हणून दाखवू दाजी. ऐका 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 ऐका, मग बोल कुंकडे कुंकडे नका भैकू, थांबा जरासं. ते माझ्या मैत्रिणी आहेत का त्याच्या अंगावर असे बदा बदा सोने, चांगल्या बिल्डिंग मध्ये राहत्यात, हाय फाय गाड्या, बँक बॅलन्स. माझ्याजवळ काय आहे? काय आहे माझ्याजवळ?
अरे तू खूप सोन्यासारखी दिसतीस ना, तर काय करते त्या पाहिजे बँदिऱ्या आणि फिंदऱ्या.
हा सोन्यासारखी दिसती.
अरे इतकुरे ते त्याचे काय म्हणते ते हातपाय झाले त्याची, आणि तू झालं त्याची आहेस ना त्या मैत्रिणीच्या पेक्षा जास्त सुंदर असणार मी.
हो हो, माझा नवरा मला अमृत पाहिजे तू रोज.
आता तुला वाघणी दूध पाजतो मी आता. हां, पण अशी बडबड आहे बाबा फक्त एकाच गोष्टीमुळे. कशामुळं?
मला कसं वाटतंय आपण आपल्या घेतलं
मटण आणि मला नाही भेटन. अरे मी आहे तुला मटण चारतून तुला काय खायचं काय ना.
ते नाही झालं. सगळ्याला माहित आहे, मी सगळ्याला माहिती आहे, मी मटण खाते, मी पिसाळी पण नाहीये तुमचं.
हा, अहो त्यावर तिला चार बोकड्याचे अंड आणलेत, चार बोकड्याचे अंड. हिनं काय केलं माहिती आहे का? दोन खाऊन घेतले आणि सकाळच्या दोन ठेवून दिले. मला कुठे दिले तिनं? एवढं नसतं राहत. ते काय म्हणते, खाव खादडी दिसती भाऊ ही बाय. आणि ते बा शिट्टी चालू आहे अजून, पुन्हा आतमध्ये मटण चालू आहे शिजणं. आणि बघा ना कशी घासाचे भांडे हसू हसू बघा, हस ना थोडी.
मी हसं ना,
हां, ए ए मटणामुळे पहा ना.
मी हसत नाही.
हां हां.
याच्यामुळे तर फायदा घेतलाय ना.
ते बा शिटी वाजन बरं का, शिटी वाजन ना मटणाची ते बघा.
घे, जे बोलायचं ते बोल ना, कशाला दुसरीकडे भयकायला लागलात बस घेण्या देण्याचं. हा, आणि मला पण भयकायला लावायला लागला.
अरे जे बोलतो तेच बोलतो मी. तूच भाई केलीस ना.
ते म्हणलं मी,
तू काय कमी मला भय केलंस का बाई?
आपण आपलंच करून दाखवायचं.
लय भय केलं ना मला.
एक नंबरचा चाबर माणूस आहे राव हे.
मी नाही चाबरी, तू चाबरीस.
तुम्ही चाबरेत, तुम्ही
तू चाबरीस. हा, अशी तन फोन तन फोन चालू राहती मटण नाही आणलं तर. आणि मटण कधी आणलं, दाजी या ना बसा ना, पाणी आणू का दाजी, चहा करू का? आता मटण शिजायला तर काय म्हणते माहिती, मी भांडे घासायला लवकर. काहून की लवकर आवरायचं ना खायला. त्याला काय म्हणते ते काय नाही माहिती का?
काय खोटारडेपणा आहे बा.
खाऊ याला खाऊ त्यात दुसरं म्हणलं असतं शब्द, पण जाऊन द्या ताई.
ती झाटी इकडे ढकला. कामाची काम करायचंय आपल्याला, इकडे हिंडायचं आणि तिकडे हिंडायचंय बाजू मित्रासोबत. आणि बायको खुश होईन म्हणून मग करायचं, सांगायचं बहाणा.
ते कसं आहे माहिती आहे का, ओलं जळते आणि सुकं जळते बायाच्या नादामध्ये लाकूड समजा आपलं. असं म्हणलं का मला हे. आणलं तर गोड आहे, नाही तर असे फनफन आहे. अशी आग होती, अशी आग. ते नाही का ते म्हणतात काहीतरी आगीला काय म्हणते, काहीतरी आहे एक शब्द त्याचा सांगता येत नाही मला, पण आहे काहीतरी. मटण आलं तर म्हणते या ताजी गावातून थोडे फिरून या, फिरून या म्हणती. मग येळ उपसून का खान महिना मला मायबापाचीच नाही भेटणं कधी इकडं.
ती साबण ढकला तुमच्या पायाकडे, ती साबण ती पलीकडून
पाहिलं का साबण आली लगेच. आणि साबण नाही बरं का माझ्यापाशी आता, ती आयडिया आहे तिची. आता साबण आणा पाडल्या दुकानामध्ये.
ते कोणतरी आले, स्टॉप करा एकदा, एक मिनिट.